याच्यात एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी उडीद डाळ,
त्याच्या निम्मी तूर डाळ,
निम्मे तूर डाळ, अजून चना डाळ असं मिक्स केलं आहे आणि दळून मग रात्रभर ठेवलं आहे.
चना डाळ अर्धी वाटी.
असं फुगून गेलं आहे बघा किती मस्त छान. आता मम्मी मीठ टाकते त्याच्यात. आता त्याला असं फेटून घ्यायचे, सगळं छानपैकी मिक्स करून द्यायचे. आणि हे अप्पे पात्र आहे, आता याच्यात अप्पे बनवणार. आता याच्यात तेल टाकायचे आधी अप्पे पात्रामध्ये आणि मग वरून हे सारण टाकायचे फेटलेलं. गॅस पेटलेला आहे, अप्पे पात्र गरम झालंय. आता हे असं टाकायचे, थोडं पातळ करावं लागेल, घट्ट झालंय ते.
वटपौर्णिमा सव्वीसले.
बघा असं टाकून द्यायचं आहे
किती वाली?
सव्वीस मेले.
मस्त, सगळं भरून द्यायचं अप्पे पात्र. कसा आवाज येतोय, फ्राय होत आहेत ते फ्राय. अशा पद्धतीने सगळे अप्पे पलटवून घ्यायचे चमच्याने. हे छान शिजलेत म्हणून चांगले उलथवले गेले आणि बाकीचे कच्चे राहिले आहेत बघा, कच्चे राहिले का असे होऊन जातात, म्हणून थोडे चांगले होऊ द्यायचे त्यांना. तरी शेंगदाण्याची चटणी अप्पेसोबत खायला आणि हे बघा अप्पे रेडी आहेत. या अप्पे खायला या.
है और बच्चा रोते हुए गड्ढे में गिरते जा रहा होता है।
अप्पे टेस्टी टेस्टी अप्पे.
तभी यह बच्चा की माँ जोर जोर से रोने लगती है। फिर रेस्क्यू टीम भागते हुए आती है और जल्दी से बच्चा को बचाने गड्ढे में उतरने लगती है।
हम्म उचल.
फिर रेस्क्यू टीम को बच्चा सही सलामत गड्ढे में मिल जाता है और रेस्क्यू बच्चा को गड्ढे से बाहर निकाल लेती है, लेकिन बच्चा की माँ फिर भी रो रही होती है।
ही बघा आमची रिद्धू अप्पे खाते. कसे आहेत रिद्धू अप्पे? कसे आहेत? कसे आहेत?
फिर लाइक सब ये बच्चा खेलते खेलते अचानक से गड्ढे में गिर जाता है और बच्चा रोते हुए गड्ढे में गिरते जा रहा होता है।
तू सांग. ही बर्थडे गर्ल, हिचा बर्थडे आज अठरा मे.
तभी यह बच्चा की माँ जोर जोर से रोने लगती है। फिर रेस्क्यू टीम भागते हुए आती है और जल्दी से बच्चा को बचाने गड्ढे में उतर।
हॅपी बर्थडे तृषा.
ये बच्चा खेलते खेलते अचानक से गड्ढे में गिर जाता है और बच्चा रोते हुए।
ही आमची परी दिदी.
आपके भी घर में छोटे बच्चे होली खेलकर आ रहे हैं और उनका कलर नहीं उतर रहा है, तो मेरी ये वीडियो आपकी बहुत हेल्प करेगी होली का कलर निकालने में।
मम्मी अप्पे खाते. <laughs>
तो यहाँ पर मेरे घर में आप सभी को पता है कान्हा छोटा बच्चा रहता है।
कसे वाटले अप्पे?
सच बता रही हूँ, जब मैंने इसको पूरा रेडी किया था ना तो ये ऐसा नहीं गया था।
कमेंट करून सांगा आम्हाला कसे वाटले.
आप देख सकते हो मैंने इसको बहुत सारा ऑयल लगाया था, उसके बाद उसके बालों को कोम कर दिया।
तुम्ही पण बनवा तुमच्या घरी.